नमस्कार मंडळी, ही भाजी कोणती आहे? तर ही भाजी आहे अंबाडीची भाजी. तर आता वेगवेगळ्या भागामध्ये काय म्हणतात माहीत नाही, पण आमच्या भागामध्ये आम्ही अंबाडीची भाजी म्हणतो. अंबाडी भाजीचे दोन प्रकार आहेत, एक पांढरी अंबाडी असते आणि एक लाल अंबाडी असते. तर ही लाल अंबाडी आहे, ही शरीरातील उष्णता कमी करण्याचे काम करते, म्हणजे एकदम गुणकारी अशी आहे उन्हाळ्यामध्ये. आमच्या भागामध्ये आम्ही अंबाडीची भाजी कशा पद्धतीने बनवतो ते आज मी रेसिपी शेअर करते आहे. तर गावावरून आणलेली अंबाडीची भाजी आहे आणि लाल अंबाडी आहे. ही लाल आंबाडीला ज्यावेळेस फुलं येतात तर त्या फुलांना सुकवून, जे लालसर फुलं असतात त्या फुलांना सुकवून त्याची भुकटी केली जाते, पावडर केला जातो आणि उन्हाळ्यामध्ये त्याचं सरबत म्हणून वापर केला जातो. आजही गावखेड्यामध्ये म्हणजे ती सरबत आपण पेलं तर आपल्या शरीरामध्ये जर का उन्हाळ्या लागल्या असतील किंवा झाव लागली असेल, म्हणजे उष्णता निर्माण झाली असेल शरीरामध्ये, तर उष्णता शांत करण्याचं काम आंबाडीचे फुलं करतात, म्हणजे त्यापासून बनवलेली सरबत करते. लहानपणी आंबाडीचे सरबत आम्ही बऱ्याचदा खूप पिलेलं आहे. आजही माझी आई करून ठेवते पावडर आणि आजही पितो, पण खूप कमी झालेलं आहे प्रमाण आता. आता कारण का तर आता घराघरामध्ये कोल्ड्रिंक्स आलेले आहेत, वेगवेगळे सरबत बनवायचे पॅकेट आलेले आहेत, त्याच्यामुळे जे परंपरागत पद्धती आहेत ते आता जरा लुप्त होत चाललेल्या आहेत. भाजीचे देठं जरा जरड होते म्हणून देठं वेगळे करते आणि पानाचीच मी भाजी बनवणार आहे. तर पानं पानं वेगळे करून घेते आणि देठं काही कामाचे नाही आहे तर ते फेकून द्यायचे. देठंसुद्धा आपण भाजीमध्ये टाकू शकतो, नाही असं नाही, पण माझ्याकडे भरपूर आहे भाजी, त्याच्यामुळे मी देठं फेकून देणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने देठं वेगळे आणि पानं वेगळे करून घेतले तर देठं फेकायच्या कामाचे आहेत आणि पानं 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेते आणि शिजवायला ठेवते. थोडंसं अर्धा कप मी पाणी टाकून घेते. पाणी नाही टाकलं तरी शिजून जाणार, पण पाणी फेकून घेणार मी, भाजी भरपूर आहे, नाहीतर भाजी जास्तच आंबट होऊन जाणार. जर आपल्याला आंबट भाजी खायची असेल तर ज्यावेळेस आपण भाजी उकडतो त्यावेळेस पाणी सुटतो, तर तो पाणी आपल्याला फेकायचं नाही आणि आपल्याला आंबट करायची नसेल भाजी तर तो आपण पाणी फेकून द्यायचा आणि जो पानं शिजलेले असतात ती पानं आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. आता पाट्यावर वाटलेली भाजी जेवढी स्वादिष्ट वाटते, चविष्ट वाटते, तेवढी मिक्सरमध्ये वाटत नाही. पण आता काय मिक्सरचा जास्त उपयोग होतो घरोघरी, पाटा आता ठेवीतल्या वस्तूसारखा झालेला आहे. भाजी फोडणी देताना कांदा घेतला नाही घेतला तरी चालते, पण लसणाच्या कऱ्या आवश्यक आहेत. जर का सुकलेल्या लाल मिरच्या असतील तर भाजीची चव अजूनच दुप्पट वाढते. तर इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी 5-6, लसणाच्या कऱ्या घेतल्या आहेत 9-10, थोडासा कांदा चिरून घेतला आणि जी भाजी मी शिजवली होती ती बारीक करून घेतलेली आहे. तर भाज्या जर का आपल्याला पातळ करायची असतील किंवा वरण कढी असं करायचं असेल तर अशा पद्धतीने खोलच भांडा घेतलं पाहिजे. मी तर खोलच भांडा घेते, पातळ भाज्या करायच्या असतील, कढी वरण वगैरे करायची असेल तर. जिरा, लसूण, कांदा, लाल मिरच्या आणि कढीपत्ता हे सगळं टाकलेलं आहे. छान असं मऊसूत होऊ द्यायचं. त्याच्यानंतर जी भाजी शिजवली आपण ती टाकायची. पाहिजे तर आपल्याला आपण चवीपुरता लाल तिखटसुद्धा टाकू शकतो, पण मी भरपूर हिरव्या मिरच्या टाकल्या त्याच्यामुळे मी लाल तिखट नाही घालणार. आपल्याला जेवढी भाजी पाहिजे आहे तेवढा आपण त्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचा आणि भाजी जरा पातळ होते तर पातळ होऊ नये, थोडीशी घट्ट व्हावी याच्यासाठी आमच्याकडे तांदळाचं पीठ अशा पद्धतीने आडला जातो. थोडंसं तांदळाचं पीठ घ्यायचं, त्याला भिजवायचं, म्हणजे त्याच्यामध्ये गाठ पडणार नाही याची पण काळजी घ्यायची. गाठ पडू न देता तांदळाचं पीठ भिजवायचं आणि ती अशा पातळ भाजीमध्ये टाकून द्यायचं. म्हणजे भाजीला उकळी आली त्याच्यानंतरच तो भिजवलेला पीठ टाकायचा आणि परत छान अशी उकळी येऊ द्यायची. म्हणजे तो आपण टाकलेला पीठ असतो तो सुद्धा शिजू द्यायचा आणि चांगलं 10, 12, 15, 20 मिनटं शिजू द्यायची भाजी. म्हणजे भाजीसुद्धा आपली छान शिजली जाते आणि चवसुद्धा दुप्पट वाढते.
हे बघा, मस्त तयार आहे आपली आंबाडीच्या भाजीचा आळण. आंबाडीची कढी म्हणतात आता आमच्याकडे तर आपल्या लोकल लँग्वेजमध्ये. तर भाजी ना उतू पण जाते, म्हणून जरा उकळी आली आंबाडीची भाजी की गॅसजवळच राहावं लागते, बघत राहावं लागते, नाहीतर उतू गेलं तर सगळी टेस्ट निघून जाते कुठल्याच भाजीची. तर ही जरा उतू जाते म्हणून गॅसजवळच राहावं लागतो. तर भाजी आपली तयार आहे, खूप छान वाटते. आणि उन्हाळ्यामध्ये असे आंबट भाज्या वगैरे असतील, पातळ भाज्या असतील, त्याच्यानेच आपलं पोट छान भरतो. नाहीतर सुक्या भाज्या कितीही द्या, कितीही छान बनवा, पोट काही भरत नाही.
तयार आहे बघा आपली अंबाडीची भाजी. अशा पद्धतीने पातळ अंबाडीची भाजी केली जाते आमच्याकडे. आपण सुकी भाजी म्हणूनही करू शकतो, पण अंबाडीची भाजी खूप आंबट असते आणि सुकी भाजी करणं शक्य नाही, कारण प्रत्येकाला जास्त आंबट खाणं काही शक्य होत नाही. त्याच्यामुळे तर जास्त करून तर आमच्याकडे अंबाडीची भाजी अशाच पद्धतीने पातळ भाजी केली जाते. क्वचितच सुकी भाजी केली जात असेल तर पातळ भाजी करण्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकार आहेत आमच्याकडे. याच्यामध्ये तांदूळ टाकून पण केलं जातं, डाळीसोबत पण केलं जातं, म्हणजे डाळ भाजी, डाळ पालक आपण ज्या पद्धतीने करतो त्या पद्धतीने सुद्धा अंबाडीची भाजी केली जाते. चला तर मग या सगळ्यांनी अंबाडीची भाजी आणि भात जेवायला. आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये असे आंबट चिंबटच पदार्थ खाल्ले जातात आणि खायची इच्छा होते. चला तर मग जेवायला या आणि रेसिपी कशी वाटली ते सुद्धा नक्की कळवा. तर आमच्या भागामध्ये अशाच पद्धतीने अंबाडीची भाजी केली जाते. तर तुमच्याशी मी ही रेसिपी शेअर केली. रेसिपी तुम्हाला कशी वाटली?